जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून नेहमीच विविध जिल्ह्यांमध्ये आरोग्य, शिक्षण यावर महत्त्वपूर्ण कार्य होत असतं. काही दिवसांपूर्वी बदलापुरातही जिजाऊ संस्थेच्या 3 रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात आलं. या रुग्णवाहिका सर्व नागरिकांसाठी अल्पदरात तर गरज भासल्यास मोफतही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी बदलापुरातील नगरपरिषदेसमोरच अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर बदलापूरचे शहराध्यक्ष दीपक भोईर, संस्थेचे सदस्य अजित जाधव, सज्जन जामघरे यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक देखील उपस्थित होते. याआधीही अनेक उपचार, औषधोपचार, शस्त्रक्रिया या जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मोफत करून देण्यात आली आहे. आता बदलापूर शहरातही 3 रुग्णवाहिका या जिजाऊ संस्थेच्या कार्यरत असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे व शहराध्यक्ष दीपक भोईर यांनी दिली आहे.
जिजाऊ गेल्या 15 वर्षापासून आरोग्य आणि शिक्षणावर कोकण विभागाच्या कोकणच्या 5 जिल्ह्यात काम करते. भले बदलापूरला पोचायला उशीर झाला असेल, आपल्या ऑलरेडी 15 ॲम्ब्युलन्स गरिबांची सेवा करतायत. जिथे डिझेल टाकायला पैसे असले तरी ठीक आहे, नसले तरीसुद्धा आपला कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये त्या दृष्टीने सेवा करतात. आज टिटवाला, कल्याण आणि बदलापूर, आपलं बदलापूर या तिन्ही ठिकाणी अशाच प्रकारच्या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या. तर जिथे आपल्या माणसांची सेवा झाली पाहिजे, जिथे गरज आहे तिथे तात्काळ रुग्णवाहिकाही पोहोचली जाईल. दीपक आणि रोशन आहे तिथे, त्यांचा नंबर त्याच्यावर लावलेला असेल आणि तात्काळ आपल्या रुग्णाला घेऊन रुग्णालयात पोहोचतं केलं जाईल. तर आज आम्ही रुग्णवाहिकेच्या रूपाने बदलापूरलाही पोहोचलेलो आहे. आम्हाला आमचा माणूस वाचवायचा, आमचा समाजाला मोठं करायचं आहे. या समाजातील कोणीही दुर्बल राहता कामा नये, कोणीही शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये. त्याबरोबर मायमाऊल्यांचा जो प्रकार चालू आहे, आपण बघतोय का डिलिव्हरीच्या वेळेस आमच्या भगिनी अनेक मृत्युमुखी पावतात. कुपोषणाचा प्रश्नही मोठा आहे.
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे यांच्या आशीर्वादाने माझी मागच्या हप्त्यात बदलापूर शहर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने ह्या बदलापूरवासियांच्या सेवेसाठी माझी भरपूर दिवसापासूनची इच्छा होती की आपल्या माध्यमातून गोरगरिबांचा समस्या व्हावी आणि आरोग्यसेवा व्हावी. त्यानिमित्ताने आपण आज रुग्णवाहिकेचं लोकार्पण करत आहोत. या लोकार्पणासाठी आपल्या आगरी समाजाचे नेतृत्व शरददादा म्हात्रे आणि आपले वरिष्ठ इथे उपस्थित आहेत. तर मला सर्वांना एक आनंदाची गोष्ट आणि सर्वांना शुभेच्छा देईन की आपल्या माध्यमातून आपल्या बदलापूरमधील सर्व नागरिकांची एक समाजसेवा करण्याची आपल्याला संधी मिळत आहे. भविष्यात आपण हा जो रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आहेत यांची संख्या वाढवणार आहोत. तसेच बदलापूरमध्ये अधिकाधिक आपण आरोग्य शिबिर, सुरुवातीपासून आपण नागरिकांचे मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन, इतर आरोग्य शिबिर घेत असतो. पण आज रुग्णवाहिका आल्यामुळे आपल्याला भविष्यात रुग्णसेवा करताना किंवा कुठेही नेताना आज ही सेवा आपल्याला ताबडतोब उपलब्ध होईल. नागरिकांना आवाहन करेन किंवा ज्यांना कोणी ही सेवा आवश्यक असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करून आपण ही ॲम्ब्युलन्स त्यांच्याकडे उपलब्ध करून देऊ.
ही ॲम्ब्युलन्स मोफत असणार आहे की अल्पदरात असणार आहे?
नाही, ही आपले सर्व सेवा जी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण वह्या वाटप असेल, आरोग्य सुविधा असेल, महिला सुविधा, ही मोफत असेल.
ॲम्ब्युलन्स जे आहे ते अल्पदरात असेल की?
जिजाऊ संस्था आणि त्यांचे अध्यक्ष सांबरे साहेब यांनी बदलापूरकरांसाठी ही एक चांगली सुविधा दिली. सध्या दिवसच असे आहेत की सर्व राजकीय महत्त्वाकांक्षा असलेले माणसाने आपल्या जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरलेत आणि त्याचा आपल्या जनतेला उपयोग होईल. पण अशा प्रकारची जी ॲम्ब्युलन्स दिली जाते ती त्यांनी द्यायचं काम केलं, पण जी सांभाळणार आहेत स्थानिक शाखा त्यांना त्याचं नियोजन नीट ठेवावं लागेल, अन्यथा ते वाहन मग नादुरुस्त होतं आहे काय, तर त्याची निगा नीट राखायला लागेल, त्याचा वापर चुकीचा होणार नाही याची दक्षता घ्यावं लागेल. आणि यापुढे अशा प्रकारचे कार्यक्रम ते मंडळ करणार आहेत चांगले. आपण देवाला प्रार्थना करूया की जनतेच्या सेवेची त्यांना इच्छा देव आणि जनतेची सेवा होत राहू.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही बऱ्याच वर्षापासून या भागामध्ये काम करत आहे. त्याचे संस्थापक निलेशजी सांबरे साहेब यांचं खेडेपाडी बरंचसं काम आहे. पूर्ण कोकणपट्ट्यामध्ये काम आहे. त्याच्यानंतर डहाणू, पालघर या ठिकाणीसुद्धा मला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि ॲम्ब्युलन्सचं जे कमी होतं त्यांना एखाद्या रुग्णाला नेताना त्यावेळेला ॲम्ब्युलन्सची जरूर भासत होती. आज ती जरूर ह्या ॲम्ब्युलन्सच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. हे कार्य असंच पुढे चालू राहो आणि त्यांना यश देवो अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.